नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि मित्रांनो, आज मी आले आहे दाताच्या दवाखान्यात, कारण या साईडचा माझा दात खूप दुखतोय. तर त्याच्यामुळं झोपच नाही लागत, एवढा दुखतोय का काय खायला पण होत नाही, खूप प्रॉब्लेम होतो, म्हणजे जेवायला पण होत नाही, काय नाही, चावता पण येत नाही, काय नाही. तर आज मी आले डॉक्टरकडे. तर ते आतमध्ये जे असे छोटे छोटे जे कपचे राहिलेत ना दात दातामध्ये, ते खूप दुखतात. तर मी आले आणि आई आहे माझ्यासोबत, आईला घेऊन आले, म्हटलं चल माझ्यासोबत. आणि हे जंगम डॉक्टरचं खूप जुनं हॉस्पिटल आहे आणि आधी पण इथं मी दोन दात काढलेले, तर आणि मी इथंच येत असते. आणि doctor Jangam Shri dental and oral surgery clinic त्याच्यामध्ये आलेला होता मी. चांगलं, एकदम चांगलं असं आहे, म्हणलं जाऊन बघूया. तर बघू, नंबर लावला आहे आता, किती नंबर येतोय काय माहीत. बघा मित्रांनो, या गोळ्या लिहून दिलेल्या आहेत आणि आता <laughs> आता उद्या दाढ काढायला बोलवले. मित्रांनो, आता फायनली डॉक्टरकडे जाऊन आले आणि डॉक्टरने बघा गोळ्या लिहून दिल्यात. तर या गोळ्या उद्या खायच्या आहेत आणि उद्या दाढ काढायला बोलवले मला. तर आता उद्या परत यायला लागेल. सो आता व्हिडिओ इथं स्टॉप करते. चला, बाय.